आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लग्नाच्या दिवशीच वधूच्या प्रियकराने होणाऱ्या नवरदेवाची निर्घृणपणे हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये घडलेल्या या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या हत्येप्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करतायत. लग्नाच्या दिवशीच नवरदेवाची निर्घृण हत्या झाल्याने लग्नघरात शोककळा पसरली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, लग्नाच्या दिवशी वधूच्या प्रियकराने होणाऱ्या भावी पतीचा निर्घृण खून केल्याची भयंकर घटना समोर आली. अमरावतीच्या शिरखेड पोलीस स्टेशन हद्दीतील कौठाळ शेतशिवारात घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. धर्यू उईके असे मृत तरुणाचं नाव आहे, तर दयाराम वरठी असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. आरोपी दयारामचे मृतक धर्यू याच्या नियोजित वधूशी प्रेमसंबंध होते. याच प्रेम प्रकरणातून नवरीच्या प्रियकराने नवरदेवाचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. सुडाने पेटलेल्या दयारामने लग्नासाठी फटाके आणण्याच्या बहाण्याने नवरदेवाला दुचाकीवर बसवून नेले आणि त्या ठिकाणी त्याची निर्घृण हत्या केली. तसंच मृतदेह विहिरीत फेकून दिला. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. त्याचबरोबर तपासाची चक्रे फिरवत काही तासांमध्येच आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. दरम्यान एकीकडे लग्नाची लगबग सुरू असतानाच नवरदेवाची अशी निर्घृण हत्या झाल्याने लग्नघरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.